मुखी नाव घड्याळाचं हाय, राष्ट्रवादी पक्षाचा नाद खुळा. राष्ट्रवादी पक्षाचा नाद खुळा.
यानंतर पक्षप्रवेश गाडे, राजू गाडे, प्रवीण तोडकर, संजय फडतरे, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यायचंय करावाशी त्यांना विनंती. माननीय खासदार नितीन काका पाटील, राज्यसभेचे खासदार, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, स्वर्गीय लक्ष्मण तात्यांचा लोकसंग्रहाचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेणारं नेतृत्व, आदर्श गावचे सरपंच, महाराष्ट्र राज्य सहकार विभागाच्या लेखापरी परिषदेचे माजी अध्यक्ष, कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय शहाजी अण्णा क्षीरसागर यांचाही सन्मान होतोय. सामान्यांचं गाऱ्हाणं सोडवून जनतेशी घट्ट नाळ बांधतो, सामान्यांचं गाऱ्हाणं सोडवून जनतेशी घट्ट नाळ बांधतो, जणू आमचा पांडुरंग अजितदादांच्या रूपानं बारामतीत नांदतो.
गोरगरिबासाठी झटतो सुनील भैया रे, बाया बापड्यासाठी लढतो सुनील भैया रे. बोला जी जी रे, जी जी रे, जी जी रे, सुनील भैया रे. बोला जी जी रे, जी जी रे, मराठी छावा, जी जी रे, जी जी रे, सुनील.
माननीय नामदार मकरंद.